जालना जिल्ह्यामध्ये आणि ऑल महाराष्ट्राचा जर ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा विचार केला असेल तर राज्यामध्ये सहा लाख ठेवीदार आहे. मंत्री महोदय शांत बसा, अल्पसंख्याक मी पी जरा दम धरा. हा, सहा लाख ठेवीदार आहे, मग संरक्षण द्या ना तुम्ही आम्हाला.
नारायण भाऊ, तुम्ही माझ्याकडे बघून तुम्ही बोला, माझ्याकडे बघून बोला.
मंत्री महोदय डिस्टर्ब करायला लागले तर आमचं कसं व्हायचं?
तुम्ही बोला, बोला, बोला नारायण भाऊ, बोला, बोला, मी ऐकतोय, मी ऐकतोय, बोला.
अरे तुम्ही बोलू लागले.
मान- माननीय मंत्री महोदय, नारायण भाऊ बोला.
मंत्री महोदय काय चाललंय? तुम्ही काय दबाव टाकतात काय? मंत्री महोदय दबाव टाकू नका, दबाव टाकू नका मंत्री महोदय, मंत्री महोदय दबाव टाकू नका, नीट बोला तुम्ही. दबाव टाकून दबणार नाही.
नारायण भाऊ,
जनतेचा लोकप्रतिनिधी आहे. सहा लाख सहा लाख लोकांच्या ठेवीचा विषय आहे, हे तुम्ही विचार करा. काय चाललंय?
नारायण भाऊ, ना, नारायण भाऊ, आपण बोलत
तुम्ही दबाव टाकता का? मग अध्यक्ष महोदय मला बोलून द्या. मी सहा लाख लोकांच्या ठेवीचा प्रश्न हा दोन हजार कोटी रुपयाचा आहे, हा जनतेचा प्रश्न आहे, हा काय याचा नाही आहे.
ठीक आहे, ठीक आहे, आपण बोला. मंत्री महोदय, त्यांना बोलू द्या, सदस्यांना बोलू द्या.
अध्यक्ष महोदय मग तुम्ही काय मंत्री आम्हाला बोलून देत नाही का
सामंत मंत्री महोदय, सामंत साहेब.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय.
आम्हाला?